नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की जे शूट्स असतात, वॉटर शूट्स असतात, हे आपण कोवळ्या अवस्थेमध्ये पाडायचे असतात. आता हे पाहू शकता तुम्ही, हे पा इथं छोटा वॉटर शूट आहे, ही यांची काय आवश्यकता नाही आपल्याला. तर हे बघा, हे असं आपण हाताने पाडलं यांना तर काय होतं, झाडांना जखमही होत नाही आणि हे व्यवस्थित पडतात. एकदम हात लावला की मोडून पडतात. याचं म्हणजे योग्य वेळ जी आहे याला काढण्याची ती एकदम लालसर छोटं फुटले तर त्या ह्याच्यामध्ये आपण ते लगेच पाडणं हे सगळ्यात उत्तम आहे. कारण जर तो मोठा झाला तर आपण त्याला पाडणार, तोडणार, त्यावेळेस झाडांना जखमही होणार आणि तो लवकर निघलाही जाणार नाही. त्यामुळे त्याचं अत्यंत जो वेळ आहे काढण्याची व्यवस्थित ती एकदम लाल छोटे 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 फुटले आणि पंधरा पंधरा दिवसानंतर आपण चक्कर मारली तर साधारणतः आपण आमचं खोडं तुम्ही प्रत्येक बागेमध्ये कुठेही फिरून पाहू शकताय. कुठल्याच खोडाला आम्ही वॉटर शूट्स वगैरे काही ठेवलेलं नाही. एकदम स्वच्छ अशी खोड आहेत आमची आणि खालून पण कुठलाही वॉटर शूट वगैरे आमच्या बागेमध्ये येऊ दिलेलं नाही मित्रांनो. धन्यवाद.